जरांगे पाटील मागचा संपूर्ण बदला फडणवीसांचा घेणार. जरांगे पाटलांचा देवेंद्र फडणवीसांना इशारा. आरक्षण द्या नाहीतर रोषाला सामोरे जा. पहा काय म्हणाले जरांगे पाटील.
आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले, ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनावं काय होते.
योगेश खाली घे ना मोबाईल जरा बूम असेल.
तुम्ही सनदशीर मार्गाने केलता का ते? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना.
योगेश.
आताही लोकशाही मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही. कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली, कुणाला काही त्रास दिला, ते न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही.
तुम्हाला
ते षडयंत्र बोलते, ते ते नाही बोलत. ते फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागलं.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतो.
कोण?
शरदचंद्र पवार हे
अरे लय पा मग मग हात तोंडात मग आला असं आहे. एक पागल असले ना गाडीचे.
योगेश खाली घे ना यार बूम तू.
आधी म्हणले शिंदे साहेब, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो.
मोबाईल.
यांना सापडा ना मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवान सगळ्या ताकदीनं लढ्यात येतो, जे लागन त्या ताकदीनं.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा काढली आहे, आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण यात्रा काढली आहे. काय कसं बघताय या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊ द्या. पुढं आम्हाला आणखी करायचं.